So hey everyone, welcome back to my channel Madhu Madhura eighteen. आणि आज आहे धनत्रयोदशी, तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धनत्रयोदशीच्याही तुमच्या आयुष्यात खूप धन येवो. आणि थिंग is that की आज मी व्हिडिओ याच्यासाठी स्टार्ट केला कारण मला माझे जुने दिवस आठवले. तर ॲक्च्युली काय झालं, अं, मी आज खूप बिखरी बिखरी दिसत असेल तुम्हाला, म्हणजे नेहमीच राहते, पण मी कितीही बिखरी बिखरी राहिली तरी मला माझ्या गोष्टी वस्तू एकदम स्वच्छ, प्रॉम्प्ट आणि परफेक्ट लागतात बरं. तर आता मी ॲक्च्युली लावत आहे दिवे. तर गोष्ट अशी होती की आज मी अं, सकाळपासून चार वाजतापासून उठली आहे आणि मी ठरवलं होतं की, कारण आज वर्क फ्रॉम होम होतं म्हणून पण सवय आहे सकाळी चार वाजता उठायची सहाच्या शिफ्टसाठी, कारण पाचला कॅब येऊन जाते. सो मी आज सकाळपासून उठली आहे आणि आज मी ठरवलं की आज मस्त मी अ, रांगोळी काढणार, दिवे लावेल, कारण आज आम्ही खूप, आज नाही काल आम्ही खूप रांगोळी वगैरे घेऊन आलो होतो आणि मीच आईला की घे घे. सो लहानपणापासूनच रांगोळी काढायचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे होता, पण आज मी खूप दिवसानंतर रांगोळी काढायला घेतली आणि माझे हातच चालत नव्हते. I was like की क्या हो रहा है मेरे साथ. म्हणजे अं, लहानपणापासून सगळे माझ्याकडे रांगोळी बघायला यायचे की मधुरा आज तू काय नवीन काढणार आहे. आणि जॉब लागल्यापासून या दोन वर्षात इथेही आल्यानंतर सवयी इतक्या बदलून गेल्या की लिटरली मी काही करत नाही आणि मला काही करताही येत नाही असं मला वाटतंय. तर असं कोणासोबत झालं आहे का? जर झालं असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आम्ही जेव्हा जुन्या घरी राहायचो तेव्हा तिथेही मस्त रांगोळी काढायचो, मस्त दिवाळी सेलिब्रेट करायचो, ते दिवसच वेगळे होते. पण आज इथे खूप एकटं एकटं वाटत आहे मला, कारण आई पण बाहेर गेली आणि दादा पण बाहेर गेला. सो मी एकटी काय करणार. पण आईने मला सांगितलं होतं की दिवे वगैरे लावून ठेव छान. तर आता मी मस्त दिव्यात वाती टाकल्या, जास्त दिवे नाही लावणार मी, तर आता दिवे लावते. सो असं झालं की आज मी ठरवलं होतं की आज धनत्रयोदशी आहे तर आपण अ, दाराला हळदीचं लेपन करू आणि छान रांगोळी काढू, म्हणून आज मी सगळे कामं केले. आज मला बिलकुलच थकल्यासारखं नाही वाटत आहे इतक्या सकाळी उठूनही, कारण जे जे काम आपल्याला करायला ॲक्च्युली आवडतात ते आवडतातच ना, त्यात असं काही वाटत नाही. सो मी तुम्हाला दाखवते की मी आज काय काय केलं. सो वर्क फ्रॉम होम केल्यानंतर, लॉग ऑफ केल्यानंतर चार वाजता सगळ्यात आधी हॉल आवरला, आमचं बेडरूम आवरलं आणि चादर बदलल्या, सोफ्याचे कवर बदलले आणि समोरच्या हॉलमध्ये हे केलं, पडदे लावले. तर ये ज्योत किती जल रही है तू. कदाचित मी वात खूप समोर करून टाकली आहे दिव्यातली. हां, तर लहानपणी मला हेच सांगायचं आहे इन शॉर्ट की लहानपणी मला या सगळ्या गोष्टींची खूप सवय होती, पण आता असं वाटतं आहे की मला तर काही येतच नाही. पण मधुरा को सब आता है, मधुरा सब करेगी, यही कॉन्फिडन्स लेके चला आपण दिवे ठेवून येऊया. सो मी चलते. मी ॲक्च्युली देवाजवळच बसली होती. हे बघा आमचे देव. आणि आता मी जाते दिवे लगाने को. सो मी सो सी गाईज, आज मी हे सोफ्याचे कवर वगैरे लावून घेतले आहे स्वच्छ सगळं आवरून. आणि हे पडदे मागवले होते, याचाही मी एक मिनी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला दाखवेल. आणि इथे स्वामींचे गाणे सुरू आहे, माय मोस्ट फेवरेट. आणि तुम्हाला चला बाहेर दाखवते. हे बघा, मी इथे हळदीचं मस्त लेपन करून घेतलं आहे. And let's go. So it was my rangoli. जर सोनाताई हा व्हिडिओ पाहिल तर हे कमाळ कमाळ पाहून मला रागवशील नको, कारण आता माझ्यात एवढंच टॅलेंट उरलं आहे. I am sorry about it सोनाताई, but I will work on my skills. तर मी इथे शुभधनतेरस पण लिहिलं आहे आणि you can see it's looking so beautiful and it's also so. चला तुळशीजवळ दिवा लावून घेऊ आपण. सो तुळशीजवळही मी छोटीशी रांगोळी काढली आहे गाईस, छोटीशी, आणि ह्याच्यावर आपण दिवा ठेवू. सो देखो कैसा लग रहा है. तोरण बिरणही लावले आम्ही. So let's go inside. आणि आता हा एक दिवा आहे, तर मी तर असं ठरवलं आहे की सगळे दिवे मी उद्याच लावेल, पण आज हा एक दिवा आहे तर तो आपण लावून देऊया बाल्कनीत. पण माहिती आहे का, व्हिडिओ शूट करायला खूप त्रास होतो माणूस एकटा असला की. पण इकडे तर खूप कपडे आहे, तर मला भीती वाटते बाबा. So we are moving forward towards the kitchen's balcony. So खुल जा सिम सिम, ऐसे दया के तरह मैंने खोल दिया है. इथे ॲक्च्युली आम्ही खूप सारे दिवे ठेवलेले होते आज धुवून, तर मी हा दिवा लावते इथे, म्हणजे बाहेरच्या लोकांना दिसेल की या लोकांनी दिवे लावले.
So let's go. आज खूप कामं झाले आणि हा आमचा नवीन फ्रीज, याचा मिनी ब्लॉग तर टाकायचाच राहिला, कारण ॲक्च्युली काय होतं ना की सगळं बनवून ठेवते, थकली मी बोलून बोलून, मी सगळं बनवून ठेवते पण मला टाकायला आणि एडिट करायला वेळच मिळत नाही, that's why. So आता मी उद्या परवा तर घरीच आहे, तर मस्त व्हिडिओ शूट करणार तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि लहानपणी तर आपण जगतच होतो, पण मला असं वाटतं मोठं होऊनही जगायलाच पाहिजे लहानपणासारखं. So don't forget your roots and go with the flow. Flow fine. So कशी वाटली तुम्हाला माझी रांगोळी कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आता मला खूप कामं आहे, ती कामं आवरायचीच आहे. आणि मी तुम्हाला तर दाखवलेच माझे सोफ्याचे कवर आणि पडदे, तर तुम्हाला कसे वाटले, त्याची लिंक पाहिजे का तेही सांगा, मी तुम्हाला देईल कमेंटमध्ये नक्की. आणि do like share subscribe for such a more video ज्यात मधुरा की होंगी नौटंकी. सो बघूया जमतं आहे का दिवाळीचा व्लॉग शूट करायला. मी खूप ट्राय करते की मोठे व्लॉग बनवू, पण मी एकटी नाही मॅनेज करू शकत. आम्ही ॲक्च्युली काल मार्केटमध्ये पण गेलो होतो, तर मला समजत नव्हतं की मी सामान पकडू की कॅमेरा पकडू. <laughs> आणि I be like हे घे, ते घे, हे पण धर, ते पण धर. So I was tired yesterday, that's why I didn't make any vlog. पण आता मी ट्राय करेल की मी कंटिन्युअस व्लॉग करू. सो तुम्हाला माझे व्लॉग पाहायला आवडतात का हे मला सांगा. आणि मी आता रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करणार आहे माझ्या इन्स्टा I डीवर ड्रीमी मधुरा, तर तेही फॉलो करा, बघा तुम्हाला आवडत असेल तर मी. आणि एक माझं अकाउंट आहे मधुमधुरा एटीन, ज्यावर मी स्वामींचे आणि गाण्यांचे व्हिडिओ पण पोस्ट करणार आहे, तर तेही तुम्ही नक्की बघा. Do like share subscribe to my channel आणि subscribe to my channel for such more video. आणि खूप बडबड झाली, आता मला अजून काम आहे थोडीशी किचनमध्ये, आई येतपर्यंत करून ठेवावं लागेल. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, लव you.